प्रजासत्ताक दिन या दिवशी राहिलेल्या सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. लाडकीला good news आलेली आहे. ठीक आहे. आता 24 तारखेला 1 कोटी 10 लाख महिलांना जमा झालेत आणि आज 25 तारखेला 169 प्लस लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. उद्या 26 तारीख आहे. या 26 तारखेला राहिलेल्या सर्व ज्या महिला आहेत या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. परंतु काही महिलांना अजूनही पैसे जमा नाही झाले. मग कोणकोणत्या महिला आहेत ज्यांना 26 तारखेला सुद्धा पैसे येणार नाहीत, सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. सोबतच माझा आवाज येतो की कमेंट करा पटकन दिशी आणि तुम्हाला आत्तापर्यंत पैसे आले नसतील तर त्याची सुद्धा कमेंट करा, कुठला जिल्हा आहे त्याची सुद्धा कमेंट करा. तुम्ही त्या ठिकाणी अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरलाय का, नसेल भरला तुम्ही उज्ज्वला योजनेचा फॉर्म भरलाय का? बघा, उज्ज्वला योजना भरला असेल किंवा अन्नपूर्णाचा भरला असेल, आता हे दोन्ही फॉर्म जरी नसेल भरले आणि तुम्ही फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जरी फॉर्म भरला असेल तरी तुम्हाला वर्षाला 3 गॅस मोफत जे मिळतात गॅस सिलेंडर, अनुदान त्याचं 830 रुपये प्रति गॅसप्रमाणे हे पैसे तुमच्या खात्यात जमा होत आहेत. तुम्हाला आलेत का त्याची एक कमेंट पटकन दिशी करून घ्या. फक्त अट अशीच आहे की तुमचं गॅस कनेक्शन हे महिलांच्या नावावर असो, त्यासोबत तुमचं जे रेशन कार्ड आहे पिवळ्या रंगाचं आणि केशरी रंगाचं त्याची EKYC करणं किंवा केलेली तुम्ही बंधनकारक असावी. जर EKYC केली नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पैसे जमा होणार नाहीत. खूप महत्त्वाची माहिती आहे. ठीक आहे, तर आता बघूया या ठिकाणी आज कोणकोणत्या महिलांना पैसे जमा झालेले आहेत आणि कोणकोणत्या महिलांना जमा झालेले नाही आहेत. त्यासोबत तुम्ही सुद्धा एक कमेंट करा पटकन दिवशी की कोणत्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले, तुम्हाला मिळालेत का पैसे? चला पटकन दिवशी एक कमेंट करून द्या, सगळ्यांना घेतोय. बघा 26 तारीख आहे, दिसतंय का? उद्याच्याला 26 जानेवारी आहे. ठीक आहे, प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सर्वांना हार्दिक शुभेच्छा आजच. त्यासोबत कोणकोणत्या महिलांना उद्या पैसे येणार त्याची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये देतो मी. ठीक आहे, चला तुम्ही सुद्धा एक कमेंट करा. एकही महिलांनी कमेंट अजून केली नाहीये, कमेंट करा पटकन दिवशी, सगळ्यांना त्या ठिकाणी माहिती देतोय मी की कोणकोणत्या महिलांना किती पैसे जमा होत आहेत. चला पटपट कमेंट करा आणि व्हिडिओ लाईक करत नाही तुम्ही लाईक सुद्धा करून द्यायचं. चला <coughs> चला, दीपक आहे, दीपक साबळे राळे, उत्तर सोलापूर सर, मला सातवा हप्ता मिळाला आहे. ओके welcome दादा, welcome. चला सोलापूरला आले, ओके welcome. हां चला हाय, चला वेदांत आहे हाय म्हणतात पवार, मला नाही आले 2 हप्ते. चला एक कमेंट करा कोणते 2 हप्ते आले नाही. चला घरात आहेत, जुलै महिन्यात फॉर्म भरला, बाकीचे पैसे आले, फक्त 1500 आलेले आहे. विलास आहेत, जुलै महिन्यात फॉर्म भरलाय का? पटकन दिवशी कमेंट करा. या अगोदर पैसे जमा झाले का आता फक्त 1500 आलेले आहेत? चला ज्योती आहेत, संडे आहे, हा आता संडे, आज तर शनिवार आहे, आज सुद्धा बँकेला सुट्टी आहे की नाही रे बाबांनो? मग पैसे कसं काय आले? याच्या अगोदर 2 संडे होते तरी तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले. उद्याच्याला संडे 26 जानेवारी सुट्टी आहे, बँकेला सुट्टी आहे, तरी पण DBTच्या मार्फत डायरेक्ट बेनिफिटने तुमच्या खात्यात पैसे येणार, काही काळजी करू नका, सुट्टी असेल तरी पैसे मिळतील. चला बीड नाही आले म्हणता कोणी, शीतलताई आलेत बीडला, तुम्हाला आले नसतील राहिलेल्या बघा, उर्वरित ज्या महिला राहिल्यात ना त्यांना उद्या येतील सगळ्या महिलांना.
चला, मुझे जानेवारी का हप्ता नहीं आया है. चला, आज उद्या येऊन जाईल सकाळी. दादा, मी सांगलीतून बोलते, मला मिळाले नाहीत अजून पैसे. राणी आहेत लिमकिनी. ओके, चला, येऊन जाईल राणीताई, येऊन जाईल, तुम्हाला पण येतील, उद्या येतील उद्या. आशा जाधव आहेत, मला आला नाही सातवा हप्ता. उद्या चला, ज्या राहिल्या सगळ्या महिला उद्या रविवार आहे, रविवारी सुद्धा सुट्टी ठेवली नाही सरकारने, तुम्हाला पैसे धडाधड देऊन टाकायले. चला, मला पण आले नाही सातवा हप्ता. पूजा आहेत, पूजा ताई येऊन जाईल ना. हाय, चला चला. प्रतिभा आहेत, हाय सर्वांना. गॅसचे पैसे नाही आले दादा, येऊन जाईन. चला, जमना आहेत, पुणे नाही आले, पुण्याचे आलेत, पुण्याचे आले, चेक करून घ्या. चला, ज्योती आहे, thank you म्हणता, welcome ताई. चला, मला दादा अजूनही आले नाहीत या महिन्याचे पैसे. वनिता काळे आहेत, वनिता येऊन जाईल. आता राहिलेल्या ज्या महिला आहेत सगळ्या महिलांना पैसे येणार आहेत. आता साधारणतः उर्वरित किती महिला राहिलेत बाबा? बघा, तुमचे 24 तारखेला 1 कोटी 10 लाख महिलांना पैसे जमा झाले. इथं दिलं मी, दाखवतो तुम्हाला कुठं दिलंय. हा सर्व बघा, 24 तारखेला तुमच्या 1 कोटी 10 लाख महिलांना पैसे जमा झाले 24 तारखेला. 25ला म्हणजे आज 69 लाख प्लस महिलांना पैसे जमा झाले. आता मग उर्वरित ज्या महिला आहेत त्या तुमचा नंबर आहे, तुम्हाला पैसे नाही मिळाले त्या त्या महिलांना सगळ्यांना, सगळ्या महिला 26 जानेवारी असतील. ज्या उर्वरित राहिल्यात ना ताई, त्या सगळ्या ताईंना 26 जानेवारी पैसे जमा होतील, काळजी करू नका. नवीन फॉर्म संदर्भात तुमचे 1 तारखेपासून तुम्हाला नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात नवीन अपडेट असेल, महिला व बालकल्याण मंत्री आदित्य तटकरेच ती माहिती देतील आणि तुम्हाला नवीन फॉर्म भरायला सुद्धा संधी दिली जातील. चला, सुरेश गणेश आहेत, सर रेशन कार्ड KYC नसल्यास पैसे येणार नाहीत का? हा, रेशन कार्डची कंपल्सरी KYC आहे तरच तुम्हाला गॅसचे पैसे जमा होतील बरं का. कारण तो गॅसचा तुमच्या रेशन कार्डचा डाटा आणि गॅस एजन्सीवाल्यांचा डाटा त्यांनी कलेक्ट केला आहे आणि त्याच महिलांना पैसे जमा करतात, दोन्ही डाटा एकत्र केला त्यांनी. चला, जया आहेत, सर आले, मेसेज आला आहे, Aadhaar number not mapping to content account number. Okay, ठीक आहे. <coughs> याच्या अगोदर किती पैसे आले? जया कोर आहेत, एकदा कमेंट करा याच्या अगोदर किती पैसे झाले, कारण काही महिलांना प्रॉब्लेम झालाय, त्याचं कॅन्सल ट्रान्झॅक्शन कॅन्सल दाखवत आहे. त्याचा आता स्क्रीनशॉट घेतला नाही, उद्या दाखवतो मी तुम्हाला. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप, टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करून घ्या, त्यात ते स्क्रीनशॉट टाकून दिलेत मी. भरपूर महिलांना आलेत असे, ते कशामुळे आलं त्याचं सुद्धा कारण सांगितलं मी, काळजी करू नका, ते होऊन जाईल. आणि 181 नंबर आहे, या नंबरला कॉल करा तुम्ही. हा, तुम्हाला जो मेसेज आला जया कोरे 181 181 नंबर आहे, याला कॉल कंप्लेंट द्या तुमची, अशा अशा प्रकारे हे झालंय म्हणा. चला सर, मला सातवा हप्ता आला नाहीये. कोणी? संजना आहेत, येऊन जाईन या. ठाणे बदलापूर कधी येणार आहे? गॅसचे पण आले नाहीये. स्मिता आहेत गुप्ता, स्मिता ताई आलेत बरं का ठाण्याला, ठाण्याला आले तुमचे, कल्याणला आलेत, पालघरला आलेत, आलेत सगळीकडे. ठीक आहे, तुम्हाला नसतील मिळाले तर उद्या मिळून जाईल ना. मनीषा गायकवाड आहेत, मला सहावा आणि सातवा हप्ता आला नाही, येऊन जाईन ताई आज, आज उद्या म्हणजे उद्या सकाळी. चला, राऊत आहेत, गॅसचे पैसे आले नाही, ताई येऊन जातील. गॅसचे पैसे टप्प्याटप्प्याने येत आहेत, की लगेच येतील असं नाही. तुम्हाला 2 महिन्याच्या टप्प्याने येतात, कधी 1.5 महिन्याच्या टप्प्याने येतात, असे टप्पे गॅसचे पैसे जमा होतात. हा सर, मला आला नाही सातवा हप्ता. संजना ओके. मला कधी येतील दादा 2 हप्ते?
खरा तुमचे कोणते 2 हप्ते राहिले कमेंट करा. चला, लक्ष्मी राठोड आहेत, मला एकही हप्ता आला नाही आहे. ठाणे जिल्हा आहे, ऑगस्ट 5ला फॉर्म भरला आहे, किती रेशन कार्ड आहे, पोस्ट अकाउंट आहे, एकही हप्ता आला नाही का? ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आहे. चला, तुमचा फॉर्म अप्रुव्हल झाला आहे का? आणि जर नसेल झाला, काही कंप्लेंट असेल तर 181 नंबर आहे, 181 नावाचा नंबर आहे, त्याच्यावर कंप्लेंट करा पटकन दिवशी, कारण कंप्लेंट आता घ्यायला सुरुवात झालेली आहे तिथं बरं का. आणि नवीन एक 8 दिवस अजून वाट बघा, नवीन त्यांचं परत एक पोर्टल येणार आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं नवीन पोर्टल यायला आहे, तिथं सगळ्यांच्या कंप्लेंट घेतले जातील, काळजी करू नका. चला, यास्मिनी आहेत, मला 4500 प्लस 1500 आलेले आहेत, फक्त आले आहेत, म्हणजे सातवा आला नाही का तुम्हाला? म्हणजे 6000 आले. ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला की कमेंट करा. सर ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले असेल तर तुम्हाला करेक्ट पैसे आलेले आहेत. चला, नारायण आहेत, नांदेडला सुरू झाले आहे का लाडकी बहीण? हो दादा, सगळीकडे सुरू झाले, हा, काळजी करू नको. उद्याच्या सुट्टीच्या दिवशी सुद्धा सरकार तुम्हाला पैसे पाठवायला, यापेक्षा कोणती मोठी गोष्ट पाहिजे? सर मला आले पैसे आले नाहीये. कोण आहेत? लॉर्डवाले येऊन जाईल, काळजी करू नका. नाही आले सर अजून पैसे. शीतल आहेत, लोणकर शीतल येऊन जाईल ना, काळजी करू नका. 7500 आले सर, ओके ओके, welcome, जय करून. ठीक आहे, चला बघा, एक राहिले ज्या महिला आहेत, सर्व उर्वरित महिला आता राहिल्यात. टोटल लाभ किती द्यायचा आहे? टोटल किती महिलांना लाभ द्यायचा यांना? तर 2 कोटी 40 लाख महिला आहेत, त्या 2 कोटी 40 लाख महिलांना यांना टोटल लाभ द्यायचा आहे. सध्याच्या अर्जानुसार 2 कोटी 40 लाख महिला ज्या पात्र आहेत, ज्यांनी अपात्र राहिल्यात, ज्या पडताळणी सोडली, त्या बाकीच्या सगळ्या सोडून, कारण आता तुम्हाला कळन, आता हा तुमचा सातवा हप्ता आहे, आठवा, नववा, आणि ज्यावेळेस तुम्हाला 10वा हप्ता येईल त्यावेळेस शक्यतो खूप मोठ्या प्रमाणात महिला असतील ज्यांची पडताळणीतून त्या अपात्र ठरतील, आणि 10वा हप्ता तुमचा सगळ्यात मेजर ठरणार आहे. मेजर म्हणजे 2100 रुपये तुम्हाला मिळणार आहेत 10व्या हप्त्यापासून. किती रुपये? 2100 रुपये महिलांच्या खात्यात 10व्या हप्त्याला मिळणार आहेत. 2100 रुपयापासून तुम्हाला 5 वर्षभर हे 2100 रुपये प्रति महिन्यानुसार तुमच्या खात्यात जमा होणार आहे. संजय गांधीवाले कोणी महिला असतील याच्यामध्ये लाईव्हमध्ये, तर त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे येणार नाहीत बरं का. हां, कारण संजय गांधी तुम्हाला मिळाले तिकडे पैसे, एक 3-4 दिवसा अगोदर संजय गांधीचे पैसे आले सगळ्या महिलांना. चला, सप्टेंबरला भरला म्हणून, सप्टेंबरला भरलाय, सप्टेंबर महिन्याचे, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी, बरोबर तुम्हाला 7500 आले ताई, यास्मिन ताई बरोबर आले सप्टेंबरचे. चला, <coughs> पुणे नाही आले, येऊन जाईल, पुण्याला आलेत पण तुम्हाला नसते आले मिळते. चला, प्रणाली आहे, तर मला अजूनही एक हप्ता आलेला नाहीये, मी वरळी जिल्ह्यामध्ये राहते. चला, वरळीवाले येऊन जाईल, मुंबईवाले आले, तुमचे राहिले असतील तर सगळ्या महिलांना येतील, तुम्ही काळजी करू नका. उद्याचा दिवस तुमच्यासाठी ठेवला त्यांनी मुद्दा. चला, निलेश जाधव आहेत, आरती जाधव, ओके, आरती आहे. कल्याण डिस्ट्रिक्टमध्ये ठाणे वाघोली रोड ग्रामीण, <coughs> ठीक आहे, सातवा आला नाही का? तर येऊन जाईल, उद्या येईल. आज आलाय तिकडं, ठाणे कल्याणला पैसे आले, राहिले असतील ते. चला, सांगली आज आले, ओके वाल सांगली आले बाबर, ओके सुजाल बादर, thank you thank you. चला, गणेश आहे, गणेशची कंपनी घेतली आपण. गणेश दादा, रेशन कार्ड eKYC compulsory आहे बरं का. चला, पैसे येऊन परत डीबीडी नव्हती, आता डीबीडी केली तर पोस्ट होईल ना. बघा दीपक आहे, करून घ्या. दीपक गवळी, तुमचं अकाउंट लिंक करून घ्या. पैसे पाठवले असतील, तुम्हाला नसतील मिळेल, तुमचं अकाउंट त्या ठिकाणी आधार लिंक झालं की पैसे येतील तुम्हाला, <coughs> काळजी करू नका. आधार लिंक झालं की पैसे खात्यात जमा होणार आहे. चला, भक्ती के साथ आहे. संभाजीनगर आले सर मला पैसे, ओके welcome welcome भक्ती के साथ वाले. चला, भक्ती के साथची कमेंट आहे संभाजीनगर. चला, नाशिक नाही आले, नाशिकला आले ना प्रिया, नाशिकला आले, तुम्हाला नाही आले, उद्या येतील राहिलेले. मिळाले पैसे सातवा मुंबई, ओके. चला, माधवी आहेत, मुंबईला मिळाले म्हणतायत. महानगर गॅसचे मिळतात का काका पैसे? स्मिता आहेत, स्मिताताई सगळ्यांना मिळतात हा. कुठलाही गॅस असू द्या, फक्त त्या अटी ज्या आहेत, तुम्ही लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलेला असावं, रेशन कार्डची eKYC केलेली असावी आणि जे तुमचं जे सिलेंडर आहे ते महिलांच्या नावावर असावं. या अटी जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला ते पैसे जमा होतात. चला, thanks म्हणताय गणेश राठोड, welcome दादा. चला, सातवा हप्ता मिळाला नाहीये, पुणे येऊन जाईल ना छायाताई. सुनील बीडला आलेत रे, सुनील दादा बीडला आलेत पैसे, हा सगळ्यांचे आलेत, बीडला पैसे येऊन गेलेत. आता बघा तुम्ही एवढे जण लाईव्ह आहात आणि फक्त 11 महिलांनी लाईक केलं. किती महिला आहेत लाईक केले बघा, 36 झाले आता. सगळ्यांनी लाईक करू, पटपट लाईक करून द्या सगळ्यांनी, पटपट लाईक करा. चला ओके <coughs> घेते. चला, सुनील आहे, सुनील माजलगाव जिल्हा बीडचे आले नाही दादा, आलेत ना माजलगावचे? आले आले, माजलगावचे आले. 24 तारखेला रात्रीलाच माजलगावचे आले. आता तुमचे आले नसतील काही कारणामुळं तर उद्याचा दिवस ठेवलाय, उद्या येतील. चला, 9,000 आलेत फक्त, म्हणजे तुमचे आता 1-1.5 हजार बाकी आहे, येऊन जातील. बघा, आतापर्यंत तुम्हाला पैसे जर तुम्ही जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरला असेल तर आतापर्यंत तुमच्या खात्यामध्ये 10,500 रुपये यायला पाहिजे होते. 10,500 पर्यंत नसतील आले तर वेट करा, पैसे जमा होतील, काळजी करू नका सगळ्या महिलांना. <coughs> चला, माजलगाववाले आले, चला संभाजीनगर आले ना दादा. चला, प्रतीक्षा आहेत, प्रतीक्षा ताई संभाजीनगरला आलेत. आता तुम्हाला आले नसतील तर उद्या येतील. आज 5 वाजता आले नाशिकला. ओके, ज्योती आहेत, शार्दूल, ज्योतिताई welcome. चला, ज्योतिताई सांगितलं की नाशिकमध्ये आज पैसे जमा झालेले आहे. ठीक आहे, किती महिलांना पैसे जमा झाले? 24 तारीख, 25, 26ला उद्याच्याला सगळ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. बघा आता कोणकोणत्या महिला आहेत, कोणकोणत्या महिलांना जमा होणार आहेत, तर पहिले इथं बघा 1500 रुपये कोणाला? ज्या महिलांना सहावा हप्ता मिळाला होता त्यांना सातवा हप्ता 1500. ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता नव्हता मिळाला, कोणता डिसेंबरचा सहावा, त्या महिलांना सहावा आणि सातवा दोन्ही सोबत 3000 रुपये जमा होणार. आता ज्या महिलेने ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता, अप्रुव्हल झाला होता, पैसे नव्हते मिळाले, त्यांना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे असे टोटल 4 हप्ते 1500 रुपयानुसार 6000 जमा होणार आहेत. आणि <coughs> अजून एक 1.5 लाख महिला होत्या ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते, पण झालं काय होतं, त्यांचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं नव्हतं, बँकात ते चक्रा मारून परेशान होत्या. नंतर पोस्टात खाते खोलले आणि त्या महिलांना आज 10,500 रुपये एक रकमी त्या महिलांच्या खात्यात जमा झाले, 10,500 रुपये. आता 10,500 वाले कोणकोणत्या महिला होत्या ज्यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता, अप्रुव्हल बी होता, प्रॉब्लेम त्यांचा आधार सीडिंगचा होता, त्याच्यामुळे पैसे नव्हते आले. राहिलेल्या महिलांना सुद्धा आता पैसे जमा झाले. लाडकीला खुशखबर आहे, सगळ्याच्या सगळ्या लाडकीला उद्याच्याला प्रजासत्ताक दिन दिवशी सुट्टी आहे, संडे पण आहे, अशी बी सुट्टी असते 26 जानेवारीला. आणि आता तुम्हाला पैसे जमा होणार आहेत सुट्टीच्या दिवशी सुद्धा. चला, रेशन कार्ड ऑनलाईन नसेल तर घ्यायचे पैसे नाही येणार का? चालतं ना, ऑनलाईन ऑफलाईन कुठलेही चालतं, काही प्रॉब्लेम नाही तसं, कारण डाटा त्यांनी ऑफलाईनचाच मागवला सगळा. चला, कधी मिळणार? 2 महिने झालेत. मनीषा आहेत, 2 महिने झाले, आले असतील तर एकदा चेक करा. चला, मला फक्त 6000 आले अजून पर्यंत. ओके ठीक आहे. चला, मला जानेवारीचा हप्ता आला नाही दादा, येऊन जाईल ताई. हा, उद्याच्याला सकाळी येऊन जाईल. सकाळी चेक करा, एक 10 वाजेच्या आतमध्ये महिलांना येऊन जातील. हा सर, आदिनाथ आहेत अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सातवा हप्ता 1500 रुपये आले आहे. ओके, welcome दादा. चला आदिनाथ दादा, thank you. चला, वनिता काळे आहेत. दादा मला अजून एकही गॅसचे सिलेंडरचे हप्ते मिळाले नाहीये. वनिता काळे आहेत मालाडून. वनिता ताई येऊन जाईल. गॅस कनेक्शन महिलांच्या नावावर आहे का? तुम्ही कोणकोणता फॉर्म भरला? अन्नपूर्णाचा भरलाय का? उज्ज्वलाचा भरलेला आहे का? कोणता भरलाय? कमेंट करून द्या तुमची. एक कमेंट करा, सगळी माहिती तुम्हाला देतो. आणि लाईक करा पटापट, सगळे लाईक करून द्या एकदा एकदा. लाईक खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्ही लाईक करत नाही तर सगळ्या महिलांनी पटपट लाईक करायचं. बघा, तुम्ही जर पाहिलं असेल इथं तर 24 तारखेला दिसतंय का, 24 जानेवारी 2025 किती महिला आहेत? 1 कोटी 10 लाख महिलांना पैसे जमा झाले. आणि आज 25 तारखेला साधारणतः 69 लाख महिला आहेत, 69 लाख प्लसमध्ये महिला आहेत ज्यांना पैसे जमा झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा राहिलेले पैसे घेतो कमेंट सगळ्यांच्या. <coughs> बँकेमध्ये जाऊन चेक केला आहे. ओके ओके, चालेल चालेल चालेल, ठीक आहे, चालेल, हरकत नाही.
बघा, 3690 कोटी रुपये हे जे आहेत, या 3690 कोटी रुपयाची तरतूद तुमच्या या सातव्या हप्त्यासाठी केलेली आहे. मग या सातव्या हप्त्यात काहीला 1500 दिलेत, काहीला 3000 दिलेत, काहीला 6000 दिलेत, काहीला 10,500 दिलेत. एवढे मोठे प्रमाणात रक्कम ती वाटली गेलेली आहे, वाटप केलेले महिलांना त्यांच्या पात्रतेनुसार. ठीक आहे. यवतमाळ आले दादा, यवतमाळ सुद्धा आले ना. सुनील आहेत, पैसे नाही आले सर, तक्रार कुठे? 181 नंबर आहे बघा. ज्यांना कोणाला तक्रार करायची आहे ना, तुमचे पैसे नाही आले, काही जे फॉर्म, बघा हा नंबर आहे 181. 181 म्हणजे काय? 181. या नंबरला तक्रार करा, कंप्लेंट करा, तुमची कंप्लेंट घेतात, तक्रार घेतात सगळेजण. आता सुरू झाला तो नंबर, सगळ्यांनी कॉल करा. ज्यांना काही प्रॉब्लेम असेल, काही माहिती असेल, घ्यायची असेल, पैसे आले नसतील, फॉर्म आता पुन्हा ट्रान्झॅक्शन कॅन्सल दाखवत असेल, आधार नॉट मॅपिंगचा मेसेज आला असेल, गॅसचे पैसे आले नसेल, सगळ्या महिलांनी कॉल करा 181वर. चला चला, येईल सातवा सगळे ना. SG 7500 आले. ओके ओके, ठीक आहे सर. चला, सगळ्या राहिलेल्या महिलांना सगळ्या पैसे जमा होतील. ठीक आहे, चला. हां, सगळ्यांना गुड नाईट. काळजी करू नका, पैसे सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होतील. या व्हिडिओला एकदा लाईक करा सर्वांनी, तुमच्या सर्व ग्रुपला शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही सुद्धा एकदा सबस्क्राईब करून द्या. आणि जसे आत्तापर्यंत तुम्हाला पैसे आले, इथून पुढे सुद्धा सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. सगळ्या, कोणत्याच महिला राहणार नाही, सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे. ठीक आहे, चला थांबतोय. गुड नाईट सगळ्यांना.